देशाची राजधानी दिल्ली येथील विवेक विहार येथील बेबी केअर सेंटरला शनिवारी भीषण आग लागून आगीमध्ये सहा मुलांचा होरपळून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. अग्निशमन विभागाने धाव घेऊन आगीवर नियंत्रण आणले, तर याच बारा मुलांना तात्काळ बाहेर काढण्यात आले. आता हीच माहिती देशभरासह अमरावती शहरात सुद्धा पोहोचली. यासोबतच आता मनपा प्रशासनाला पुन्हा जाग येणार आहेत. अशीच आग जिल्हा स्त्री रुग्णालयातील बेबी केअर सेंटरला सुद्धा यापूर्वी लागली होती. आता पुन्हा मनपा प्रशासन अमरावती शहरातील बेबी केअर सेंटरच्या ऑडिट कामामध्ये थातुरमातुर कारवाईला सुरुवात करणार.
देशाची राजधानी समजल्या जाणाऱ्या दिल्ली येथील विवेक विहार येथे शनिवारी रात्री बेबी केअर सेंटरला लागलेल्या भीषण आगीत सहा मुलांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. वेळीच अग्निशामक दल दाखल झाल्याने मोठी दुर्घटना टळली. अग्निशमन दलाच्या नऊ गाड्या घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्यात आली आहे. लागलेल्या आगीत इमारतीतून बारा नवजात बालकांना बाहेर काढण्यात आले. इमारतीच्या पहिल्या मजल्यावरनं बारा मुलांची सुटका करण्यात आली, अशी अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. दिल्ली अग्निशमन विभागाच्या म्हणण्यानुसार बेबी केअर सेंटर हे एकशे वीस यार्डच्या इमारतीत बांधण्यात आले होते. पहिल्या मजल्यावरनं बारा मुलांची सुटका करण्यात आली. त्यापैकी सहा मुलांचा रुग्णालयात मृत्यू झाला आहे आणि सहा अजूनही रुग्णालयात दाखल आहेत.
क्या हुआ कि यहाँ से अनऑथराइज सिलेंडर भरे जाते हैं, जो बड़े सिलेंडर से छोटे सिलेंडरों में कन्वर्ट होता है। रोज़ आवाज़ आती है कि अंदर से कंप्रेसर चलता है, उसकी कई बार इनसे झगड़ा भी हो चुका है, कई बार इनको समझा भी चुके हैं, इनकी समझ में नहीं आता है। कई बार एक बार पार्षद साहब मिले थे, उनको भी हमने कंप्लेंट की थी, लेकिन कहीं कोई सुनवाई नहीं है। इसलिए हम अपना सात महीने पहले यहाँ से अपना घर खाली करके दूसरे मकान बच्चे के साथ, बेटे के साथ रहने चले गए। अब ये मकान हमारा छः सात महीने खाली पड़ा है और इसीलिए हम यहाँ से ये जो अंदेशा आज हुआ है, ये हमें पहले से होने की उम्मीद थी कि कभी ऐसा भी कांड हो सकता है।
सर, ये चंद कदमों पर ही
पुलिस डोली दिल्ली जाती है, डोली अनरोड तो पुलिस के सब पता है। पुलिस पुल, पुल, पुलिस, पुलिस की हमें नहीं पता किसी मिले बस होता, लेकिन पुलिस वाले यहाँ से निकलते हैं, सब देखते हैं, कोई कुछ नहीं बोलता है।
रविवारी सकाळी अतिदक्षता विभागात असलेल्या एका मुलाचा मृत्यू झाला आहे. केंद्राच्या आत ऑक्सिजनचे सिलेंडर पडलेले होते. बेबी केअर सेंटरच्या शेजारी एक इमारत होती, ती सुद्धा आगीच्या भक्ष्यस्थानी पडली होती. मात्र सुदैवाने तिथे कोणतीही जीवितहानी झाली नाही. अशीच घटना अमरावती शहरातील जिल्हा स्त्री रुग्णालयातील बेबी केअर सेंटरला लागली होती, ज्यामध्ये एकच धावपळ झाली होती. आता घडलेल्या घटनेनंतर अमरावती मनपा प्रशासन पुन्हा जागी होऊन मनपा हद्दीतील सर्व शासकीय खाजगी बेबी केअर सेंटरची ऑडिट कामाला सुरुवात करणार आहे. ही कारवाई काही दिवस मोठ्या जोमाने सुरू राहणार. नंतर दिल्ली येथील प्रकरण एकदा शांत झाले की येथील ऑडिट तपासणी मोहिमेचा मनपा अधिकाऱ्यांना विसर पडणार.